तर तुम्हाला सांगतो, अरे 400 की बात दूर, 200 के अंदर इनका हिसाब हम लगा देंगे. फक्त तुमच्या भरोशावर आहे. तुम्ही किती मेहनत घेताय, तुम्ही तुमचा बूथ कसा सांभाळताय. आता डॉक्टर अविनाशजींनी सांगितलं, आपला गाव सोडून देतो, आपल्या घराला चुना मारायचा सोडून द्यायचं ना दुसऱ्याच्या घराला चुना मारायला जायचं. पहिले आपला घर सुधरून टाकू, आपला घर मजबूत करू. आपला घर मजबूत राहिला तर आपल्या बाहेर जायला हरकत नाही, कारण चोर लोक कधी मुख्य दरवाजातून जात नाही, ते खिडकीतून येतात. म्हणून तुमचं घर मागेही जागता पहारा आणि पुढेही जागता पहारा ठेवाल तर तुमचा बूथ मजबूत राहील आणि ज्याचा बूथ मजबूत राहील तर तो मोदीला रोखणारा खरा शिलेदार ठरेल, खरा कार्यकर्ता ठरेल.